Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
आळसंद कार्वे तलावातून तब्बल 25 टन मासे गेले वाहून, 25 लाखांचं नुकसान, मत्स्य संस्था अडचणीत.
नववी, दहावी, अकरावी, बारावी सायन्स, नीट, JEE, CET, NATA अशा सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे Shri Rajlakshmi royal academy of science Vita, कारण इथे मिळतो
Number 1 result,
number 1 teaching quality,
number 1 infrastructure.
सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना लाखो रुपयांची स्कॉलरशिप.
आमच्या सर्वांगीण विकास आणि पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटसाठी अनेक नाविन्यपूर्ण उपक्रम.
गरजू व अभ्यासू विद्यार्थ्यांसाठी दत्तक योजना.
आणि म्हणूनच इथे गुणवत्ता हे संस्कार.
आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच निश्चित करा त्याचा प्रवेश Shri Rajlakshmi royal academy of science Vita येथे.
गेल्या 10 दिवस पावसाच्या पडलेल्या पाण्यानं आळसंद तलाव, कार्वे पाझर व साठवण तलाव ओव्हरफ्लो होऊन वाहतोय. या तिन्ही तलावात मत्स्य व्यवसाय सहकार संस्थेचे मत्स्यबीज व अंदाजे 25 टन मासे वाहून गेले. मत्स्य विभाग सहाय्यक आयुक्त मत्स्य संस्थेने पंचनामा करून नुकसान भरपाई व मत्स्यबीज खाद्य द्यावं अशी मागणी मत्स्य व्यवसाय संस्थेकडून होती. आळसंद तलाव व कार्वे येथील पाझर व साठवण तलावाचा आझाद ओबीसी मत्स्य व्यवसाय सहकार संस्थेने ठेका घेतलाय. या संस्थेने मत्स्यबीज सोडून मासे मोठे केले. गेल्या वर्षाचा मत्स्य साठा 10 दिवस पडलेल्या पावसानं व ताकारी कालव्यात पावसाच्या पडलेल्या पाण्यामुळे तिन्ही कालव्याच्या सांडव्यातून पाणी बाहेर पडतंय. या तलावात असणारे अंदाजे 25 टन मासे पाण्याच्या प्रवाहाबरोबर वाहून गेले. रोजगार निर्मिती करणारा हा मासेमारीचा व्यवसाय आहे. यावर्षी मोठ्या प्रमाणात पाणीसाठा झाल्यानं व मासे वाहून गेल्यामुळं संस्थेचे व संस्थेच्या सभासदांचं मोठं नुकसान झालं. यावर्षी पूर्ण क्षमतेने मासेमारी होणार नाही. स्थानिक पातळीवर ग्रामसेवक, तलाठी व पोलीस पाटील यांनी या तलावाचा व नुकसानीचा पंचनामा करावा, तसेच संबंधित पाटबंधारे विभागानं पाणी वाहून गेलेला दाखला द्यावा अशी मत्स्य व्यवसाय संस्थेकडून मागणी होते.
माझं नाव ताजुद्दीन युसुफ मुलानी, संस्थेचं नाव आझाद ओबीसी मत्स्य व्यवसाय संस्था कार्वे. हे संस्था आमची आळसुंद तलाव कार्वे ही ठेका पद्धतीने मत्स्य व्यवसाय करत असते आणि त्यातून आम्ही मत्स्यबीज सोडून उत्पन्न काढून त्यांना सभासदांनी रोजगाराची निर्मिती करत असतो. तर चालू वर्षी जे मे महिन्यात जे 10-12 दिवस पाऊस पडला त्यातून भरपूर प्रमाणात तळ्यातून पाणी गेल्यामुळे, पाऊस झाल्यामुळे माशाचं मोठ्या प्रमाणात मासे वाहून गेलेत आणि मोठं नुकसान झाले. तरी शासनाने संस्थेला भरीव मदत द्यावी अशी आमची संस्थेच्या वतीने मागणी आहे.
कुठं कुठं मासा होता आणि कुठे कुठल्या कुठल्या ह्याच्यात वाहून गेले?
आळसुंद तलाव, लघुपाट बंधारे तलाव, कार्वे साठवण तलाव आणि कार्वे नंबर 1 पाझर तलाव ही तीन संस्थेचे तलाव ठेके घेतलेले संस्थेचे कार्यक्षेत्रातले तलाव आहे.
अंदाजे किती मासे गेले तुमचे वाहून? किती
अंदाजे 25 टनाच्या पुढे गेले, पण 25 टन आम्ही अंदाजे धरले ते तीन तलावातले.
किती रक्कम होते अंदाजे, नुकसान किती मिळालं?
सर्वसाधारण एक 25 लाख रुपये, 100 रुपये दरानं धरले तर 25 टनाचे एक 25 लाख रुपये होतात.
कधी बघितलं तुम्ही ते निदर्शनास?
25 तारखेला संध्याकाळी जवळजवळ 24-25 तारखेला 2 दिवस पाणी वाहत होतं रात्रीचं. रात्रीचं पाणी वाहिल्यामुळं भरपूर प्रमाणात रात्रीच मासे वाहतात जास्त. दिवसा मासे एवढे वाहत नाहीत, पण रात्रीचे मासे जाण्याचं प्रमाण जास्त असतं. या ते रात्रीच वाहून जास्त प्रमाणात रात्री पाऊस झाल्यामुळं रात्रीच मासे वाहून गेलेत जास्त.
मागणी काय केली आहे? पंचनामा वगैरे झालाय काय?
पंचनामा हे काय झाला नाही, पण शासनाने पंचनामा करावा अशी आमची संस्थेच्या वतीने मागणी आहे.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.